ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर तालुक्यात तेहतीस ग्रामपंचायतींवर महिला राज, पुरुषांनाही समान संधी, सरपंच आरक्षण सोडत जाहीर. गुहागर तालुक्यातील एकूण सहासष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत सोमवारी दिनांक चौदा जुलै रोजी गुहागर भंडारी भवन येथे तहसीलदार परीक्षित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तालुक्यात एकूण सहासष्ट ग्रामपंचायत असून तेहतीस ग्रामपंचायतीवर महिला राज असून पुरुषांनाही त्याचबरोबरीनं संधी देण्यात आली आहे.
या आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गात शिवणेमधील महिला राखीव तर जांभारीमध्ये अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यामध्ये शीर, मासू, पाचेरी सडा, भातगाव, साक्री त्रिशूळ, मुंढर, कारूळ, विसापूर, मळण व पाचेरी आरग येथे वडत, कोतळूक, विसापूर, काजुर्ली, गोळेवाडी, आसगोली, रानवी, आंबेरे. सर्वसाधारण प्रवर्ग महिलांसाठी प्रवर्ग पिंपर, आवरे, आसोरे, पाटपन्हाळे, सुरळ, उमराट, पडवे, पालकोट, त्रिशूळ, झोंबडी, वरवेली, कोळवली, पालशेत, खोडदे, वेळणेश्वर, पाली, पाभरे, खामशेत, पांगरीतर्फे हवेली, जामसूद, कुडली, नरवन, धोपावे, आरे, कोंडकारूळ. तर सर्वसाधारण खुल्या पर्व प्रवर्गासाठी आबलोली, जानवळे, चिंद्रावळे, काताळे, साक्री आरग, पेवे, पांगरीतर्फे वेळंब, अडूर, अंजनवेल, वेलदूर, कोसबीवाडी, तळवली, निडगुंडळ, पालपेणे, गिमवी, हेदवी, कौंडर काळसूर, मढाळ, चिखली, पोमेंडी, कुटगिरी, साक्री बुद्रुक यांचा समावेश आहे. दरम्यान आरक्षण सोडत जाहीर होताच अनेकांनी गाव पातळीवर मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. विशेष करून महिलांना संधी मिळाल्याने अनेक जण इच्छुक आपल्या होम मिनिस्टरसाठी प्रयत्न करत आहेत. तर जिथे महिला जागा आहे तेथील अनेक पुरुषांची स्वप्ने धुळीस मिळाली आहेत. त्यामुळे आत्तापासूनच गावामध्ये राजकीय खेळी सुरू झालेलं दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.